हाय हॅलो नमस्कार स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉग मध्ये गणेशोत्सव निमित्त आमच्या इथे काही स्पर्धा घेण्यात आल्या होत्या आणि आम्ही गावी होतो त्याच्यामुळे बऱ्याच स्पर्धांमध्ये बर्फी नव्हती पण एका स्पर्धेमध्ये तिने भाग घेतला होता त्याच स्पर्धेचं नाव आहे लिंबू सो त्या स्पर्धेमध्ये तिला मिळाला आहे सेकंड प्राईज आणि अगस्त्याने ही खूप छान स्पर्धा खेळली होती अजिबात त्याचा लिंबू खाली पडला नाही पण बाकीचे मुलं मोठे असल्यामुळे त्याचा नंबर काही आला नाही पण तोही विनर आहे आहे ना विनार सो चला आता आम्ही तिकडेच तुम्ही आम्ही पहा इथे आलेलो आहे आणि इथे मस्त असं लाइटिंग डेकोरेशन आणि भजनाचा आनंद घेत होते सर्वजण भजनचं शेवट चालू होतं आणि शेवटचं भजन, भजन खूपच इंटरेस्टिंग होतं तुम्हालाही ऐकून खूप वेगळं वाटेल ऐका तर मग भजनाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर गणपती बाप्पाची आरती ही आरती झाल्यानंतर लगेचच प्रोग्राम सुरू होणार होता तो होता प्राईज डिस्ट्रीब्युशन आणि बर्फी पहा पुढे गेलेली आहे तिचं प्राईज घेण्यासाठी सो तिच्याही आनंदात आपणही सहभागी होऊयात मोबाइल यानंतर संगीत बर्फीचा आनंद तर काही गगनात मावेना त्यानंतर प्रत्येक विजेत्याला बक्षीस दिलं गेलं आणि माझ्या मैत्रिणीलाही ते प्राईज मिळालेलं आहे संगीत खुर्चीमध्ये आणि कोणतीही मुलं नाराज होऊ नयेत म्हणून साठी प्रत्येकाला एक गिफ्ट देण्यात आलं ते होता पेन सो प्रत्येकाला मिळालं तसंच अगस्त्यालाही मिळालं आणि अगस्त्या ता त्यातच खूप खुश झाला होता पहा काय म्हणतोय ते भेटलं आता झालं जा, जा आई हे जागत अशा <laughs> प्रकारे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम तर खूप छान झाला आम्ही घरी आलो घरी आल्यानंतर हे पहा गिफ्ट याच्यावरती तेजल मोरे लिहिले जर बर्फीचं नाव तर सेजल आहे काही नाही लिंबू चमच्यामध्ये सेकंड प्राईज आणि आगच ते पाहताचं गिफ्ट दाखवतोय बर्फीला सुद्धा पेन मिळाला तेव्हा का तिने पण दाखवलं पण साईडला ठेवून आहे लपून आणि इथे ती गिफ्ट ओपन करते गिफ्ट ओपन करायला तिला प्रचंड आवडतं काय असेल गिफ्टमध्ये याची उत्सुकता तिला होती तशीच तिच्या फ्रेंड्सला पण होती आणि त्यामुळे तिचे फ्रेंड्स पण आलेले आहेत त्या गिफ्टमध्ये काय आहे हे पाहण्यासाठी तर आता इथे गिफ्ट ओपन करून झालेलं आहे त्याच्यामध्ये दोन बॉक्स आहेत सो so, एका बॉक्समध्ये आहे पेन आणि दुसऱ्या बॉक्समध्ये कम्पोस म्हणजे कम्पोस आहे जी तिला आत्ता काही युजफुल नाही आहे पण भविष्यात इन फ्युचरमध्ये तिला उपयोगाला येईन so, ती ते पण फिफ्थ नंतर सो ती कंपोस्ट तर तशीच ठेवून द्यायची सध्या तरी काही वापरायची नाही आहे पण हे गिफ्ट तिला मिळालं त्यामुळे तिला खूप आनंद झाला आहे हे पहा कॅमलची आहे आता मुलांच्या हातात आहे म्हटल्यावरती त्यातली प्रत्येक गोष्ट निरखून पाहणं त्यांचं कामच आहे हे काय आहे हे काय चालू होतं त्यांचं त्यांना मी एक्सप्लेन केलं आता ही युजफुल नाहीये पण इन फ्युचरमध्ये मध्ये खूप युजफुल आहे असं समजावून ती ठेवून दिली आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा भेटू